नमस्कार, सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. निवडणुकीच्या तोंडावर भाजपचा विदर्भातला बडा नेता काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. माजी खासदार शिशुपाल पटले हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदिया मतदारसंघातून त्यांनी प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. पोवार समाजाचे नेते म्हणून शिशुपाल पटले यांची ओळख आहे. भंडारा गोंदिया मतदारसंघात त्यांची मोठी ताकद आहे. याचा फायदा विधानसभेला काँग्रेसला होण्याची शक्यता आहे. शिशुपाल पटले मुंबईत दाखल झाले आहे. शुक्रवारी टिळक भवनात अकरा वाजता त्यांचा पक्ष प्रवेश होणार आहे. पोवार समाजाचे सर्वात मोठे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. या समाजाची भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ताकद आहे. पूर्व विदर्भातील चंद्रपूर, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात देखील बऱ्यापैकी ताकद आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपला या समाजाचा फटका बसू शकतो असे बोलले जात आहे. शिशुपाल पटले दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत भाजप सोबत एकनिष्ठ राहिले. मात्र पक्षाच्या संघटनेने तसेच नेतृत्वाने त्यांना कार्यक्रमात न बोलावणे, पत्रिकेत नाव न टाकणे, ते आल्यास त्यांना मंचावर स्थान न देणे, भाषण न करू देणे, त्यांच्या कार्यकर्त्यांचा पदोपदी अपमान करणे, डावलणे असा शिशुपाल पटले यांचा आरोप आहे. या सर्व गोष्टींना कंटाळून त्यांनी भाजप सोडण्याचा निर्णय घेतला आहे.